चंदगड तालुक्यात विविध गावांमध्ये भक्तिभावाने साजरी झाली हनुमान जयंती. भजन, कीर्तन, पालख्या आणि प्रवचनांमुळे संपूर्ण परिसर झाला भक्तिमय. वैजनाथ देवालय दवना उत्सवास प्रारंभ, भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ.
श्रीराम भक्त हनुमान की जय, बजरंग बली हनुमान की जय अशा जयघोषात चंदगड तालुक्यातील विविध गावांमध्ये हनुमान जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. वाद्याच्या तालावर भजन कीर्तनाच्या भक्तिमय वातावरणात हजारो भक्तांनी सहभागी होऊन श्रद्धेचा उत्सव अनुभवला. चंदगड शहर, हेरे, नागणवाडी, कुर्तनवाडी, कोरज, मुरकुटेवाडी, माडेदुर्ग, ढोलगरवाडी, शिनोळी, माणगाव, लकीकट्टे, कोवाड, तुर्केवाडी, मजरे कार्वे इथं आयोजित कार्यक्रमांना मोठा प्रतिसाद लाभला. पहाटे हनुमानाचे पाळणे गायले गेले. तीन दिवस चाललेल्या या उत्सवात विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. संत सखुमाई महिला भजनी मंडळाचे संगीत भजन, शिवदुर्गा महिला हरिपाठ मंडळाचा हरिपाठ, हरिभक्त परायण निवृत्ती महाराज मुचंडीकर यांचं प्रवचन, हरिभक्त परायण राजाराम महाराज काटे यांचे कीर्तन, काकडा आरती, माऊली महिला भजनी मंडळ मजरे कार्वेचे संगीत भजन, हनुमान भजनी मंडळाचे भजन, तसंच ज्ञानोबा तुकोबा आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था तुरंबे यांचा हरिपाठ आणि कारलगा येथील सोंगी भजन सादर करण्यात आलं. दुसऱ्या दिवशी पहाटे चार ते सहा काकड आरती, सकाळी सहा वाजून बावीस मिनिटांनी हनुमान जन्मोत्सव आणि अक्षतारोपण पार पडलं. त्यानंतर पालखी प्रदक्षिणा आणि सायंकाळी महाप्रसादाने या उत्सवाची सांगता झाली. वैजनाथ देवालय देवरवाडी इथं प्रथेप्रमाणे कडोलीहून मानाची पालखी आणण्यात आली. तिची विधिवत पूजा करून वैजनाथ आणि भवानी मातांचा शिवपार्वती रूपात विवाह सोहळा पार पडला आणि दवना उत्सवाला सुरुवात झाली. भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. पंचक्रोशीतील तसंच सीमा भागातील भाविकांनी या पवित्र उत्सवाचा लाभ घेतला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.